मंत्र्यापर्यंत पोहोचवलं. असे सर्वसामान्य माणसं तुम्ही त्या अठरा पगड जातीतले संपवले. आणि ज्या बळीराम कडपेच्या बापानं तुमच्याकडून जमिनीचा कुठलाही सात बारा वधून न घेता तुम्हाला लाखांना रुपये दिले, तुम्ही त्या ऐंशी वर्षाच्या वाघावर चालून गेलात. ईडी सारखी पोलिसांची थार त्याच्या घरावरती पाठवली. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ह्या मतदानाच्या पेटीमधून मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. अरे रामप्रसाद थोरात सारखा पस्तीस पस्तीस वर्षे तुमची सेवा करणारा माणूस तुम्ही त्यांच्या पाठीत लात घालून हाकलून दिली, त्याचा हा परिणाम आहे, लक्षात ठेवा. ही सगळी अठरा पगड जातीची माणसं ही एकवटली आहेत. ही अठरा पगड जातीची माणसं एकवटली. इथं कोणी पैसे देऊन आणलेलं नाही, कोणाला गाडी दिलेली नाही, कोणाला रोजंदारी दिलेली नाही. ही माणसं सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी बसलेली आहेत. दोन वाजले असतील आता, बघा दोन वाजले असतील, दोन अडीच वाजले, जवळजवळ चार साडेचार तास झालं ही माणसं तुमच्या आमच्यासाठी फक्त उन्हामध्ये फिरतायत. आणि हे आक्रोश आहे तुमच्या बद्दलचा, त्या प्रस्थापित बद्दलचा. अपक्ष म्हणून एक कोणीतरी उभा आहे टीव्ही का काहीतरी घेऊन, अरे तुझी टीव्ही आम्ही सिलेंडरवर नाही पेटवली तर आम्हाला दुसऱ्या नावानं हाक मार. कुणाची सुपारी घेऊन तुम्ही उभा राहिला? कुण्या प्रस्थापितांची सुपारी तुम्हाला भेटली का? हा प्रश्न माझा या निमित्तानं तुम्हाला. अरे मागच्या वेळेला निवडणूक तुम्ही विड्रॉल केली, चार दिवसाच्या अगोदर तुम्ही घरात बसलात, तरी ह्या अठरा पगड जातीच्या मावळ्यांनी ही निवडणूक खांद्यावर घेऊन तुम्हाला एक्क्याऐंशी हजार मतदान मिळवून दिलं. एक्क्याऐंशी हजार. त्यावेळेला तुम्ही निवडणूक जिंकण्याच्या उंबरठ्यावर होता, पण आम्हाला माहित नाही तुम्ही कुणाच्या ताटाखाली दबलेले होता, आम्हाला माहित नाही तुम्हाला कुणाची भीती वाटत होती. तुम्ही निवडणूक विड्रॉल केली, तुम्ही थांबलात, कार्यकर्त्यांचे फोन बंद केले आणि आज मात्र एक अठरा पगड जातीतला सर्वसामान्य तरुण निवडणूक हातात घेऊन लढतोय, तर त्याच्या विरोधामध्ये तुम्ही सांगता की रामप्रसाद थोरातला मतदान म्हणजे बबनरावला मतदान आहे, रामप्रसाद वंचितला मतदान म्हणजे बबनरावला मदत केल्यासारखं आहे. अरे आमचा उभा चॅलेंज आहे तुला, तू दहा हजाराच्या पुढे मतदान करून दाखव. ज्यांनी तुला एक्क्याऐंशी हजार मतदान देऊन प्रचंड असं या ठिकाणी तुझी निवडणूक अंगावर घेतली, ती सर्व कार्यकर्ते बबनरावच्या रोषाला सामोरे गेली. गेल्या पाच वर्ष त्यांचे काय हालापेष्टा झाल्या तुम्ही बघितलं नाही. फक्त निवडणूक आली की तुम्ही बिळातून बाहेर निघला आणि आता जनतेला मताची भीक मागायला निघाला. तुम्हाला जनता माफ करणार नाही. झालेल्या प्रश्नाचा तुम्हाला या ठिकाणी अगोदर उहापोह करावा लागेल, झालेल्या चुकीची माफी जनतेला मागावं.
लागेल. आणि राहिला प्रश्न पालकमंत्र्याचा, तर त्यांच्या पायाखालची जमीन आता सरकलेली आहे. हे वाळू उपसा मंत्री, हे पाणी पुरवठा मंत्री, त्यांनी फक्त स्वतःचे घर भरण्याचं पाप या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. म्हणून ही मायबाप जनता त्यांना माफ करणार नाही. अरे तुमचे कोटीचे आकडे ऐकून आता लोकांचे कान दुखायला लागलेले आहेत. फक्त कोटी लोकांनी तुमच्या तोंडातूनच ऐकलेत, विकासात मात्र तुमचा कुठंच कोटी दिसत नाही. म्हणून या निमित्ताने मी सर्व मायबाप जनतेला एकच विनंती करणार आहे, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, विजयंती असेल, जाती जातीचे भांडण बाजूला ठेवा. आपली अवस्था त्या झाडू सारखी होऊ देऊ नका. झाडूची मूठ जर सुटली तर तो कचरा असतो आणि तोच जर एका ठिकाणी असेल तर तो सर्व समाज साफ करतो. तुम्ही आम्ही फक्त S C S T O B C म्हणून एकत्र या, साळी माळी कोळी धनगर म्हणून जर राहिलात तर तुम्ही संपल्या जाल. म्हणून मायबाप जनतेला या निमित्ताने एवढीच या ठिकाणी विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला सिलेंडर समोरचं बटन दाबून आदरणीय रामप्रसाद थोरात सरांना प्रचंड अशा बहुमतानं विजय करा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी. या.